रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला एक नवीन गमतीदार भारुड ऐकवणार आहे. भारुड खूप आगळे वेगळे आहे, पण आपल्यावरच आहे. या भारुडातून आपल्याला वारीला न जाण्याचे अनेक बहाणे दिसून येतील. या भारुडाचा तुम्ही नक्की आनंद घ्या, शेवटपर्यंत पहा, लिहून घ्या, स्वतः म्हणा. असेच व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. मी कशी जाऊ वारीला ग बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो, मला करावे वाटे चार धाम बाई, मला करावे वाटे चार धाम. पण घरी माझ्या आल्या मुली दोन, पण घरी माझ्या आल्या मुली दोन. एक झाली बाळातीन, दुसरी आली रागान. एक झाली बाळातीन, दुसरी आली रागान. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो, मला करावे वाटे बाई चार धाम, मला करावे वाटे चार धाम. माझ्या घरी सुना आहेत दोन, माझ्या घरी सुना आहेत दोन. एक आहे कामाला ऐदी फार, दुसरी गेली माहेरी निघून, दुसरी गेली माहेरी निघून. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो, मला करावे वाटे बाई चार धाम, मला करावे वाटे चार धाम. माझ्या घरी आहेत म्हशी दोन, माझ्या घरी आहेत म्हशी दोन, आणि त्याच काढत नाही कोणी शेण, दूध काढील कोण. तिचं काढत नाही कोणी शेण, दूध काढील कोण. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो. मला करावे वाटे बाई चार धाम, मला करावे वाटे बाई चार धाम, पण माझ्या घरी सासू सासरे म्हातारे दोन. माझ्या घरी सासू सासरे म्हातारे दोन. एक आहे खाटल्यावर पडून, एक आहे खाटल्यावर पडून, एक गेलं आताच मरून. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो. असे बाई एक दोन तीन, आहो असे एक दोन तीन, नातू आहेत मला सहा जण. नातू आहेत मला सहा जण. दोन आहेत पाळण्यात झोपून, एक आहे मांडीवर बसून. दोन आहेत पाळण्यात झोपून, एक आहे मांडीवर बसून. सध्या पैसे नाही म्हणून नाही पाहिला शेगावाचा गजानन. सध्या पैसे नाही म्हणून नाही म्या पाहिला शेगावीचा गजानन. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला.
हो हो हो. एका जनार्दनी पंढरी राया, एका जनार्दनी पंढरी राया, इथूनच पडते देवा तुझ्या पाया, इथूनच पडते देवा तुझ्या पाया. बोला पंढरीनाथ भगवान की जय. टूर निघाला काशीला न बाई मी कशी येऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी येऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी येऊ वारीला.